आहे. बिरसा मुंडाबद्दल मी थोडक्यात माहिती सांगते, ते तुम्ही शांतपणे ऐकावे अशी माझी नम्र विनंती. बिरसा मुंडा यांचा जन्म झारखंडमधील उलिहातू या गावी 15 नोव्हेंबर 1875 रोजी झाला. त्यांचे शिक्षण जर्मन मिशनरी स्कूलमध्ये झाले. सगळ्यांमध्ये
इयत्ता 10वीचा विद्यार्थी भगवान याला मी विनंती करतो की त्यांनी बिरसा मुंडांच्या यांच्या जीवनावर प्रकाश टाकावा. येस, जोरदार टाळ्या होऊन जाते त्याच्यासाठी.
1856मध्ये जिगीर 600 वाजले आणि ते एका गावातून दुसऱ्या गावांमध्ये गेले. परंतु 1874 जुने मुंडा किंवा ओरावनचे नेते यांचे अधिकार.
म्हणून त्याने आपल्या सगळ्या युवकांना संघटित केलं, इंग्रजांविरुद्ध बंड केलं, जमिनींसाठी लढा दिला. आणि असा युवक वयाच्या 25व्या वर्षी जेव्हा तुरुंगात गेला, अल्पायुषी जीवन त्याला लाभलं आणि तुरुंगामध्ये या महान विभूतीचं त्या ठिकाणी निधन झालं.
धरती आबा बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त आपल्या विद्यालयाची विद्यार्थिनी अश्विनी आपल्या समोर या ठिकाणी कथाकथन सादर करते. मी तिचे या ठिकाणी स्वागत करतो.
नमस्कार. सन्मान्य व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे शिक्षक वृंद व इथं जमलेले माझे मित्रमैत्रिणी, आज आपल्या शाळेमध्ये बिरसा मुंडा यांची जयंती साजरी होत आहे. बिरसा मुंडाबद्दल मी थोडक्यात माहिती सांगते, ते तुम्ही शांतपणे ऐकावे अशी माझी नम्र विनंती. बिरसा मुंडा यांचा जन्म झारखंडमधील उलिहातू या गावी 15 नोव्हेंबर 1875 रोजी झाला. त्यांचे शिक्षण जर्मन मिशनरी स्कूलमध्ये झाले. सगळ्यांमध्ये मिळून मिसळून राहण्याचा बिरसांचा स्वभाव होता. त्यामुळे तरुण वयात त्यांनी स्वयंसेवक आणि समविचारी सारेकाचे संघटन केले. बिरसा मुंडा. बिरसांना आपल्या वडिलांचे सुगन मुंडांचे जबरदस्तीने धर्मांतर केल्याबद्दल ख्रिस्ती मिशनरांच्या व इंग्रजांच्या मनस्वी राग येत असे. त्यातच अशिक्षित आदी.
आज आपल्या या ठिकाणी आपल्या सगळ्यांचे आवडते माध्यमिक शिक्षक सोनवणे सर बिरसा मुंडा यांच्यावर एक गीत सादर करत आहेत, ते तुम्ही शांतपणाने ऐकायचे.
बोललो की अन्यायाचा अतिरेक वाढला की जनता उठाव करते. मग त्या उठावासाठी कोणतीही जात नसते, कोणताही धर्म नसतो, फक्त ते अंतर की जे म्हणतो ना आपण, आपल्या मनातला जो काय राग असतो ना तोच पुढे येत असतो.
आम्ही आदिवासी अभिमानानं सांगायचं, बिरसा मुंडाचे आपण कैवारी सारे गर्वाने मिरवायचं. बिरसा मुंडाचे आपण कैवारी सारे गर्वाने मिरवायचं.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
तर आज जनजातीय गौरव दिन. सरांनी सांगितलं की धर्मांतर म्हणजे ज्यावेळेस एखादा उठाव होतो आणि तो उठाव सुद्धा कोणत्या वर्षी गेला तर 13व्या वर्षी गेलेला आहे.